साईमय सकाळ. सकाळचे पहाटचे 5 वाजलेले आहे. आता आपण श्री क्षेत्र पंढरपूर येथे जाणार आहोत. आता आपण कोपरगावच्या रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहे. येथून आपण नगरपर्यंत रेल्वेने जाणार आहे. तिथे आमचे मित्र दत्तूभाऊ व परमेश्वर खरात हे वाट बघत होते. आता आम्ही रेल्वेची वाट बघत आहे. तर चला मग आपण भेटूया. तुम्ही ब्लॉग हा असाच कंटिन्यू ठेवा. आता आपण नगरला पोचणार आहोत. तेथे आपण रिक्षा करून नगर बसस्टँडवरती पोचलो व तेथून रुई 36 येथे आपल्या श्री क्षेत्र शिर्डी या दिंडीचा मुक्काम होता. तर आपण रुई 36 येथून पायी पंढरपूरच्या दिशेने जाणार आहोत. आजचा आपला हा पहिला दिवस असणार आहे.
निघालेला आहे. तसेच दत्तूभाऊ माझ्यासोबत आहे.
जवळपास 5 ते 6 किलोमीटर चालून दमल्यामुळे आम्ही एका हॉटेलवरती थांबलो. तेथील देखील दूध संपलेलं होतं. तर तो आम्हाला बोलला की दूध येतं तोपर्यंत तुम्ही वाट पहा, परंतु तेथे काही ते आले नाही. मग आम्ही तेथून पायी चालत आपली श्री क्षेत्र शिर्डी येथून निघालेली साईबाबाची दिंडी काशिकानंदगिरी महाराज यांच्या मुक्कामाच्या दुपारच्या मुक्कामाच्या ठिकाणी आपण पोहोचलो. तेथे पोहोचल्यानंतर आपण साईबाबाचे दर्शन घेतले, महाराजांचे देखील दर्शन घेतले व दुपारचे जेवण करण्यास बसलो. आमच्या पाठीवरचं जे ओझं होतं ते आम्ही गाडीमध्ये टाकलं. जेवण झालं व परत आपण आता पंढरपूरच्या दिशेने निघालेलो आहे. आपला पहिला मुक्काम हा मिरजगावला असणार आहे. तेथे वारकऱ्यांसाठी केळी वाटपाचा कार्यक्रम चालू होता. दत्तूभाऊ बोलले की आपल्याला येथे सेवा द्यायची, तर मग आम्ही त्यांना केळे वाटण्यास मदत करत होतो.
आदरी धरून येऊ बाई ग, कोणी वाजविला कोणी वेणू बाई ग, आदरी धरून येऊ बाई ग, कोणी वाजविला कोणी वेणू बाई.
नाही नाही, पंचगंगाच्या ते यायचे विक्रीला नाही, बी बियाणेवालेच ते पंचगंगाचं आहे ते सगळं. याचं ते वाट हे पंचगंगाचं ते बी बियाणाचं आहे ते. यांचं बी कसं आहे दाखवू राहिले ते. नाही नाही, विक्रीला नाही.
अशा प्रकारे आम्ही मिरजगाव येथे पोहोचलो व रात्रीचे जेवण करून तेथेच झोपलो. प्रथम दिवसाचा प्रवास येथेच आपला संपत आहे. चला तर मग आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. रामकृष्ण हरी.